मी म्हटलं तू वेट लॉस का माझ्या तब्येतीकडे बघून घेतलंयस का मला? ट्रेनमध्ये भाज्या निवडत असतात कारण त्यांना ते करायचं असतं. तर मला या बायकांचं कौतुक वाटतं, म्हणजे खऱ्या नायिका आहेत त्या. तुमची ओळख म्हणजे बऱ्याच जणी आता या वेगवेगळ्या क्षेत्रातल्या जाहिरात म्हणू दे कुठल्या ह्याच्यातल्या की आहेत की वजनदार आहेत पण तरी ते काहीतरी वेगळ्या पोझिशनला आहेत.
हं, हं. हं.
माहेरच्या साडीच्या वेळी कोणाला तरी म्हणाले होते त्या, कारण मी तेव्हा एवढीशी बारीक होते आणि मीच म्हणाले काय तुम्हाला मेंटेन करता येत नाही, दोन मुलं म्हणून झाली म्हणून काय झालं, एवढं कशाला जाडवायचं.
हं.
ते वेगळाच आहे, ती नशा वेगळी आहे, कारण प्रेक्षकांचा प्रतिसाद आहे ना तो लाईव्ह ऐकायला मिळणं ते वेगळं आहे. ती भूक माझी होती एवढ्या वर्षांची, ती आता पूर्ण होणार आहे.
हं.
की वृद्धांना अजूनही आपण टाकाऊ नजरेने बघतो, मला हे फार खंत आहे. महिला आधी महिलांच्या मैत्रिणी झाल्या पाहिजेत खऱ्या अर्थाने, म्हणजे असूया असता कामा नये.
येस.
यूथ क्राऊडच्या प्रत्येक मेंबरला हे नाटक आपलंसं वाटेल आणि वजनदार बायकांना तरी वाटेल अरे हे माझंच कॅरेक्टर मी बघते.
नमस्कार, मी मेधावी घोडके मटा मनोरंजनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. वजनदार हे नाटक प्रेक्षकांच्या लवकरच भेटीला येणार आहे आणि याच निमित्ताने माझ्यासोबत कोण आहे तर सुप्रसिद्ध अभिनेत्री Alka Kubal मॅम. कशा आहात?
मस्त मस्त, खूप छान.
दिवसाची सुरुवात कशी झाली आहे? <laughs>
म्हणजे आता सध्या आम्ही वजनदारच्या ह्याच्यातच आहोत सगळे, <laughs> म्हणजे एक महिना रिहर्सल सुरू आहे, डे नाईट करतोय सगळे दहा दहा बारा बारा तास, त्यामुळे खूप मजा येते. खूप बारकावे छोटे छोटे सगळे. आता तर दोन दिवसावर येऊन टपलंय, चोवीसला ओपनिंग आहे, त्यामुळे एक आतून किती अनुभवी असलो तरी आतून एक पोटात गोळा येतो की प्रेक्षक कसा प्रतिसाद देत आहेत, आवडते की नाही. पण आम्हाला एक कलाकार म्हणून समाधान आहे की कळते की छान आहे, आवडणारे. एक आपल्यालाच एक आपण जर शंभर ठिकाणी काम करत असतो तर अंदाज असतो की ही कलाकृती खूप पोहोचेल लोकांपर्यंत आणि आवडेल.
वजनदार हे नाटक फार म्हणजे वेगळ्या धाटणीचा हा विषय आहे. असं जेव्हा कथानक आपल्या समोर येतं तर पहिली प्रतिक्रिया काय होती आणि लगेच होकार दिला का? म्हणजे तो किस्सा काय होता? फोनवर सांगितलं, समोर सांगितलं दिग्दर्शकाने?
संपदाने जेव्हा मला विचारलं की तेव्हा वेट लॉस ना होतं या नाटकाचं, की चार महिन्यापूर्वी मला वाटतं आम्ही नोव्हेंबरमध्ये वगैरे बोललो होतो, तर मी संपदाला म्हटलं मला आता चार पाच महिने वेळ नाही आहे, त्यामुळे तू काय थांबू नको माझ्यासाठी. नाहीतर ती म्हणाली, मी म्हटलं तू वेट लॉस का माझ्या तब्येतीकडे बघून घेतलंयस का मला? तर म्हणाली नाही नाही तुम्ही नाटक ऐका वेगळे. मला वाटलं आता संपदा कोणाला तरी घेईल, नाटक सुरू होईल. पण चार महिन्याने संपदाचा पुन्हा फोन आला, अलकाताई चार महिन्याने तुम्ही फोन सांगितला होतात करायला, मी आज केलाय, ऐकताय का? म्हटलं बरं आपण एकदा वाचन करूया, मला आवडलं तरच मी काम करेन. माझ्या घरी वाचन वगैरे झालं, सगळ्यांनी वाचन केलं आणि खूप आवडलं मला स्क्रिप्ट. मी त्या दिवशीच लगेच हो म्हटलं, वेळ घेण्याचा प्रश्नच नव्हता. आणि त्याच्यानंतर आठ दहा दिवसात आमची प्रोसेस रिहर्सल्स वगैरे सुरू झाल्या, सगळे मजा आली. म्हणजे वाटलंच नव्हतं एवढं पटकन हे घडेल म्हणून, पण योग्य वेळी येतं. कारण त्याच आधी मला तीन लागोपाठ चांगल्या फेमस डिरेक्टरची नाटकं आली होती, म्हणजे यात दीड दोन महिन्यात. पण मी काय माहिती असं वाटलं नाही मला नेमकं, तर म्हटलं नाही मला सध्या वेळ नाही, मला एवढ्यात नाही जमणार करत, मी असं केलं. पण ह्या नाटकाला योगच असतो आणि त्याच्यात ती दोन दिवसांनी अजून एक फार मोठं नाटक आलं, बघू आता काय होतं ते.
<chuckles> त्यावेळेसचं नाटकात काम करणं आणि एवढ्या वर्षानंतर आत्ता नाटकावर नाटकामध्ये काम करणं, काही बदल वाटतोय का किंवा काही चेंजेस झाले पाहिजे का असं तुम्हाला वाटतं का?
नाही, खूप छान आहे, ऑलरेडी पॉझिटिव्ह आहे सगळं. म्हणजे बाकीच्यांचं आता भरत आमचं किती वर्ष काम करतोय, प्रशांत, सगळे माझे मित्र आहेत खूप जवळचे, तर एवढे वर्ष कामं करतायत सगळे. तर मला नाही वाटत बदल आहे, पण विषयांचा बदल आहे. म्हणजे तो विषय बदलायलाच हवा काळाप्रमाणे. आमचंही आत्ताच्या काळाचंच नाटक आहे, त्यामुळे मजा येईल. आणि मला वाटतं महिलांना विशेष करून आणि फॅमिलीतल्या प्रत्येक मेंबरला वाटेल की ही माझ्या जवळची कॅरेक्टर वाटते किंवा स्वत माझ्यामध्ये त्या स्वतःला पाहतील, <laughs> एवढं होईल.
येस. जसं तुम्ही आता म्हणालात विषय विषयांमध्ये बदल झालेत, तर वजनदार हा सुद्धा एक वेगळ्या धाटणीचा विषय आहे. तर तुम्ही या वजनदार नाटकाकडे कसं पाहता? यामधून प्रेक्षकांना, स्त्रियांना काय जास्त भावू शकेल आणि त्याचबरोबर अजून कोणकोणत्या विषयांवरती अशी नाटकं यायला पाहिजेत, नाटक यायला पाहिजे आणि स्त्रियांसाठी म्हणजे हल्ली बऱ्याच स्त्रिया भलेही जॉब करतायत, पुर पुढारलेल्या आहेत, पण तरीही त्यांना घरचं काम आणि बाहेरचं दोन्ही एकत्र पाहूनच सगळं करावं लागतं. तर यावर तुम्ही कसं पाहता?
मी स्वतः अभिनेत्री आहे, सगळं आहे, तरी मी पण घरचं केल्याशिवाय येत नाही. ते काय माझ्यावर कंपल्शन नाही आहे का मला कोणी कर म्हणत नाही, पण थोडं वाटतं की आपण तेवढं का आम्हालाही समाधान मिळतं ते मानसिक. मी आता एवढे इथे नऊला निघायचं असेल तरी मी सहाला उठणार, काहीतरी किचनमध्ये चला हे करून जाऊया ते करून जाऊया, पुढच्यांना त्रास कमी. माझ्याकडे बायका आहे, चोवीस तास बाई आहे, स्वयंपाकाला बाई आहे, पण आपल्या हातचं काहीतरी फॅमिलीला खावा खाऊ घालावं असं वाटत असतं, त्याने करत असतो. पण मला असं वाटतं बऱ्याच स्त्रिया आहेत की ज्या बिचाऱ्या पहाटे उठतात, स्वयंपाक करून निघतात, त्यानंतर दिवसभर जॉब करून परत संध्याकाळी येतात. बऱ्याच जणी मी ऐकलंय ट्रेनमध्ये भाज्या निवडत असतात कारण त्यांना ते करायचं असतं. तर मला या बायकांचं कौतुक वाटतं, म्हणजे खऱ्या नायिका आहेत त्या, आणि तरी आपल्या मुलांवर संस्कार घडवणं सगळं. तर मला असं वाटतं स्त्रीनी माझं मी किती बारीक आहे, मी किती जाड आहे, कधी कधी आजारपणानेही जाड जाडपण येऊ शकतं, पण फिट राहणं महत्त्वाचं आहे. पण त्यापेक्षा त्याचा न्यूनगंड असता कामा नये.
बरं.
त्यापेक्षा तुम्ही काय करताय, किती कर्तृत्ववान आहे, हे फार महत्त्वाचं आहे. मला नेहमी वाटतं की हे खूप काउंट होतं की तुमचं काय आहे, तुम्ही काय, तुमची ओळख. म्हणजे बऱ्याच जणी आता या वेगवेगळ्या क्षेत्रातल्या जाहिरात म्हणू दे कुठल्या ह्याच्यातल्या की आहेत की वजनदार आहेत, पण तरी ते काहीतरी वेगळ्या पोझिशनला आहेत. तर त्यांनी काय तुमच्या ह्याच्यात ओळखीत किंवा तुमच्या कर्तृत्वात फरक पडत नाही, पण तरी शारीरिक हितासाठी, आरोग्यासाठी फिट राहणं खरंच गरजेचं आहे.
खरंय. वजनदार हे नाव असल्यामुळे तुम्हाला कोणी असं कधी हिणवलंय किंवा तुमच्या आजूबाजूला कोणासोबत असा किस्सा वगैरे घडलाय का? असं काही झालंय कधी?
नाही, मीच आधी ना माहेरच्या साडीच्या वेळी कोणाला तरी म्हणाले होते त्या, कारण मी तेव्हा एवढीशी बारीक होते आणि मीच म्हणाले काय तुम्हाला मेंटेन करता येत नाही, दोन मुलं म्हणून झाली म्हणून काय झालं, एवढं कशाला जाड व्हायचं. तीच मी जेव्हा दोन मुली झाल्या, पण मी दोन मुली झाल्यावर बारीक होते तरी राहिले होते, कारण त्यावेळी मी स्टार होते आणि मी काम करत होते. पण नंतर मी ऑपरेशनने एका माझ्या ॲक्सिडेंटनंतर एक सर्जरी झाली, त्यात मी जाड झाले. तर मलाही लोक म्हणायचे काय तुम्ही एवढे पडद्यावर दिसता, तुम्हाला मेंटेन करता येत नाही का? तर त्यामुळे मला आता माझ्या ह्याच्यात हे डायलॉग्स आहेत, मला खूप जवळचे वाटतात ते, कारण मलाही तेव्हा खूप इमोशनल व्हायला व्हायचं आणि असं व्हायचं माझे तर किती जणांनी सायनिंग अमाऊंट परत नेल्या, कारण त्यांना वाटलं आता ही उभी राहते की नाही माहीत नाही, पाच सहा महिने बेडवर आहे.
हं.
तर तो जो माझा दोन हजार सातचा काळ गेला आहे ना, तो एवढा डिप्रेशनमध्ये गेला. पण माझ्या डॉक्टरांनी मला उभं केलं. मग मी मानते परमेश्वराला की मी परत जिद्दीने उभी राहिले. म्हटलं नाही करायचं, करून दाखवायचं, आणि त्या ह्याने केलं आणि सगळ्या इंडस्ट्रीने तेवढाच विश्वास ठेवला.
खरंय. आणि खरं तर एवढ्या वर्षानंतर जेव्हा आपण रंगभूमीवर पाय ठेवतो म्हणजे ते एक वेगळं मॅजिक असतं. अ, म्हणजे मी पण ॲक्च्युली थिएटरमध्ये काम केलेलं म्हणून मला फार असं प्रेम मला माहिती आहे.
हो,
म्हणजे गेल्या गेल्या आपल्याला खूपच असं भावना.
खरंच आहे, ते वेगळंच आहे, ते वेगळंच आहे, ती नशा वेगळी आहे.
हां.
कारण प्रेक्षकांचा प्रतिसाद आहे ना, तो लाईव्ह ऐकायला मिळणं ते वेगळं आहे. ती भूक माझी होती एवढ्या वर्षांची, ती आता पूर्ण होणार आहे.
हं.
म्हणजे ब- सिनेमाला प्रीमियरला आपण रिॲक्शन्स ऐकतो किंवा काय ते सगळं मान्य आहे, पण जेव्हा लाईव्ह प्रयोग करताना जी मजा येते ना, ती वेगळीच आहे, खरंच वेगळी आहे.
हं. पण मग जेव्हा अ, आता आपण स्टेजवर तुम्ही रिहर्सल वगैरे करताय, ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा जवळून अनुभवताय, तेव्हा काय वाटलं होतं?
हम्म.
किंवा पहिला दिवस असा खूपच असा आनंदी वगैरे गेला असेल ना? येस आता आपण
नाही, आम्ही आठ दहा दिवस चक्रीच केली, म्हणजे वाचन करत होतो, त्याच्यात पाठांतर होतं.
हां, हां.
आमचा डिरेक्टर संतोष वेरुळकर छान छोट्या छोट्या गोष्टी आम्हाला एकदम डिटेल्समध्ये सांगत होते, ज्याचा आम्हाला टायमिंगसाठी कशासाठी उपयोग झाला.
हं. हं.
माझे को आर्टिस्ट आहेत सगळे जे, त्याच्यात गिव्ह अँड टेक, त्यामुळे आम्हाला त्या ह्याच्यात आम्ही एवढ्या या महिनाभरात तयार झालो की त्याचा आम्हाला निश्चितच उपयोग झाला म्हणून.
हं, हं. येस. आता बरेच सिनेमे महिला संदर्भात तुमचे असतात, त्यामुळे मला हा प्रश्न विचारायचा आहे की नाटकातही म्हणजे मगाशी विषय आपला राहिला तो कोणता असा विषय महिलांसंदर्भात यायला पाहिजे जेणेकरून जनजागृती होऊ शकते समाजात?
मला असं वाटतं महिलांवर खूपच काही आत्ता जर आपण बघतो की महिला सगळ्याच क्षेत्रात पुढे आहेत, पण तरी त्यांच्या जबाबदाऱ्या कमी नाही होत.
हं.
म्हणजे मगाशी म्हटलं तसं हे स्त्रियांवर अन्याय अजूनही चालूच आहेत तेवढे.
हं.
आपण म्हणतो आता हा काळ गेला, अजूनही हुंडाबळीचे प्रकार सुरू आहेत, अजूनही तेवढेच बलात्कार होत आहेत. हे असं वाटतं की काय आहे, पण कुठेतरी अजूनही असे प्रकार आहेत की घरच्यांना जॉईंट फॅमिली, तर मला बऱ्याच वेळा वाटतं की वृद्धांना अजूनही आपण टाकाऊ नजरेने बघतो.
हं, हं.
मला हे फार खंत आहे. मला असं वाटतं जो आपल्या आई वडिलांना नाही बघत तो आयुष्यात कधीच सुखी होऊ शकत नाही.
खरं.
म्हणजे मी नेहमी माझ्या भाषणातही म्हणते की माझे सासू सासरे, माझ्या सासूबाई दहा वर्ष अल्झायमर्स पेशंट होत्या. जसं आता मी असेन मी नसेन मी नाटक आहे, त्यावेळी मी नीनाताई आत्ताच मला भेटली, मी म्हटलं, आणि अमृताला पण म्हटलं, अमृताला माहिती होतं, पण मी म्हटलं ते जे आहे ना लहान मूल ते सांभाळणं आणि ते, पण मला आनंद आहे त्या गोष्टीचा.
हं.
आज त्या हयात नाही आहेत, दोन चार वर्षांपूर्वीच त्यांचं निधन झालं, पण मला असं वाटतं की अरे तुम्ही, आपणही त्या स्टेजमध्ये कधीतरी जाणार आहोत, हे प्रत्येकाने लक्षात ठेवावं.
हं. बरोबर.
आणि फॅमिलीचा जो सपोर्ट असतो ना, माझ्या करिअरमध्ये माझ्या सासू सासऱ्यांमध्ये कधी खंड पडला नाही, एवढा सपोर्ट होता त्यांचा की मला असं वाटतं हे विषय खूप आहेत असे की छोटे छोटे विषय की आपल्याला हे शिकण्यासारखे. बऱ्याच वेळा आत्ताच्या मुलींना काय वाटतं, फक्त मी, माझा नवरा आणि माझी मुलं, याच्या पलीकडे मला कोणी नको.
हं.
पण त्यांना हे नाही कळत की माझ्या करिअरमध्ये या लोकांचा केवढा सहभाग आहे. आपण डोक्याने बिंदासपणे आपण काहीही करू शकतो. मी शूटिंग अकरा अकरा महिने करायचे बाहेर.
हं.
कोल्हापूरला सतत मी अकरा महिने, मी कुठेही जाईन तिथे घरं घेतलेली आहेत, कारण मग सतत असायचे तिथे.
कमाल.
तर मला असं वाटतं की हा गोष्टीचा उपयोग होता की माझ्या घरी ते होते. माझ्या मुलांना पाळणाघरात मुलींना ठेवलं असतं तर मलाही तसंच धावत यावं लागलं असतं, तेवढी कामं करता आली नसती.
हं. खरंच.
तर माझ्या करिअरमध्ये फार मोठा वाटा आहे त्यांचा.
मोठा सपोर्ट.
तर अशा महिला आधी महिलांच्या मैत्रिणी झाल्या पाहिजेत खऱ्या अर्थाने, म्हणजे असूया असता कामा नये.
कमाल. येस.
बरोबर.
खरंच म्हणजे फार यातून शिकण्यासारखं आहे सगळ्यांसाठीच. म्हणजे हल्ली बऱ्याच वेळेस असंच होतं, म्हणजे जॉब करत असेल ना, स्वतंत्र पाहिजे असतं, न सासू सासरे नको आहे.
हो, नको.
म्हणजे यातून ही सुधारणा होऊ शकते या इंटरव्ह्यूमधून. <laughs> शेवटचा प्रश्न, वजनदार.
येस.
प्रेक्षकांना यामधून काय मिळेल, त्यांनी का पाहावं, ते त्याबद्दल काय सांगाल?
एक तर खूपच हलकं-फुलकं असं मी म्हणेन नाटक आहे, तरी कौटुंबिक आहे आणि शेवटच्या पंधरा मिनिटात उत्तरार्धात तुम्हाला एक ट्विस्ट पाहायला मिळणार आहे, जो खरंच वेगळा असेल. आणि मी सांगते काय, फक्त असं नाही की महिलांनाच आवडेल, एक यूथ क्राऊडच्या प्रत्येक मेंबरला हे नाटक आपलंसं वाटेल आणि वजनदार बायकांना तरी वाटेल, अरे हे माझंच कॅरेक्टर मी बघते समोर.
हं.
त्यामुळे मला वाटतं निश्चितच एक चांगला मेसेज घेऊन जातील, आवडेल. फुल एंटरटेनमेंट. चोवीस एप्रिलला आता ओपनिंग होतं आहे, सगळ्यांनी लक्षात ठेवावं, भरभरून प्रतिसाद द्यावा एवढीच मी सगळ्यांकडनं अपेक्षा करते.
येस. त्यासाठी खूप खूप शुभेच्छा आणि असेच खूप नाटक करत राहावा आणि सगळे प्रेक्षक जे आहेत ते अर्थात खूप प्रेम करतात तुमच्यावर आणि त्यामुळे रंगभूमीवर जे येत नाही तर ते सुद्धा येतील असं मला वाटतं.
Thank you very much. Yes, yes, thank you, thank you, thank you.
Thank you so much.